Audio Jungle.
नमस्ते, आपण पाहत आहात Satara चोवीस तास न्यूज. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिना दिवशी ह्यूमन राईट फाउंडेशन यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी या कमिटीतील उपस्थित मान्यवर हिंदूराव गायकवाड, प्रवीण आहिवळे, निशिकांत आहिवळे, जिल्हाध्यक्ष बबनराव मदने साहेब, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष श्री रणधीर भोसले साहेब तसेच जिल्हा कमिटीचे जनरल सेक्रेटरी राजेंद्र मदने व ॲडव्होकेट मनीष काकडे तसेच ब्रेकिंग न्यूजचे संपादक सचिन ठणके पाटील, तालुकाध्यक्ष आनंद भोसले.
ह्यूमन राईट फाउंडेशन ऑफ इंडियाच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आज अभिवादन करण्यात आले.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना ह्युमन राईट फाउंडेशन ऑफ इंडियाच्या वतीने आज अ, अभिवादन करण्यात आले.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन आहे. या दिनानिमित्त मानवाधिकार संघटनेच्या वतीनं या ठिकाणी विनम्र अभिवादनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण झालं, तोच हा दिवस आज आहे. आणि या दिवसाच्या निमित्तानं सर्व समाज बांधव विविध संघटनांच्या माध्यमातून या महामानवाला विनम्र अभिवादन करण्याचा हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
आज सहा डिसेंबर दोन हजार चोवीस, आज भारतरत्न बाबा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन आहे. समस्त भारतीयांना ज्ञानाचा अथांग महासागर असलेले बाबासाहेबांनी त्या राज्यघटनेचे उपकार म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो. त्यांच्या राज्यघटनेच्या आधारावरती संपूर्ण देशाचा राज्यकारभार चालत आहे आणि अशा ज्ञानाच्या अथांग महासागराचा आज महापरिनिर्वाण दिन आहे आणि यानिमित्त बाबासाहेबांना विनम्र अभिवादन आज करत आहोत. जय भीम.
फलटण प्रतिनिधी राजेंद्र मदने सह कॅमेरामन प्रवीण आहिवळे.